Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
संत बाळूमामा पालखीचे डोंगरगाव राजगेवाडी येथे आगमन भव्य मिरवणुकीमध्ये. आदमापूर स्थित संत बाळूमामा पालखीचे डोंगरगाव नगरीमध्ये दिनांक 1 रोजी आगमन झाले. धनगर समाजाचं दैवत, विठ्ठल भक्त बहुजनांचे मध्यस्थ स्थान, श्रद्धास्थान संत बाळूमामा यांची पालखी क्रमांक 18चे बाळूमामांच्या मेंढ्यांचे डोंगरगाव येथे दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते 4 सप्टेंबर 2025पर्यंत दर्शन सोहळा नियोजित करण्यात आला आहे. समाजातील दुःखी कष्ट उमेदवारांना लोकांना मार्ग सापडतो अशी आख्यायिका आहे. या पालखीचं महत्त्व जाणून डोंगरगावातील नागरिक, मुख्य आयोजक श्री नारायण सुखदेव राजगे आणि राजगेवाडीतील सर्व धनगर समाजातील कार्यकर्ते, बाळूमामा भक्त यांनी या दर्शन सोहळ्याचं आयोजन केलंय. सदर सोहळ्यामध्ये भजन, भारूड, कीर्तन, महाप्रसाद, आरती, दर्शन असा क्रम आहे. आतापर्यंत डोंगरगाव आसपासच्या गावातील हजारो भक्तांशी याचा लाभ घेतलाय. तरी राजगेवाडी आयोजकांकडून तमाम भक्तांना आवाहन करण्यात येते की उद्या गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 पर्यंत पालखी मुक्कामी आहे, याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.